पारोळा वन विभागाच्या आदेशाने अमळनेरकडे जाणाऱ्या रस्त्यावर निंबाचे बाबू झाडाची मोठ्या प्रमाणात कत्तल करून ठेकेदाराला कसे दिले याची चौकशी जळगाव वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी करता करतील का? तसेच वन कायद्याअंतर्गत पारोळा रत्नपिपरी अमळनेर रस्त्यावरील हजारो झाडांची कत्तल करून रस्त्याच्या कामासाठी मोकळा केला. आता लवकर झाड उडतील का, उगवतील का? तसेच वन विभागाने वन वनीकरण व बांधकाम विभागाने यापुढे रस्त्याच्या झाडांची संगोपन करावे असे आदेश मिळाल्याचं बोलले जाते. मग आता पारोळा ते अमळनेर रस्त्यावरील झाडांचा ठेका किती खालपर्यंत किती लाखापर्यंत गेला याची वरिष्ठ अधिकारी दखल घेऊन चौकशी करतील का, असे मागणी शेतकऱ्यांमधून जोर धरीत आहे. झाडे लावा झाडे जगवा या अर्थाचा आता पारोळा वन विभाग, कृषी विभाग, बांधकाम विभाग सखोल चौकशी करतील का? तसेच लाखो रुपयांचे झाड आज तोडून कोणत्या ठेकेदाराला दिले त्याची देखील सखोल चौकशी होणार का, अशी मागणी सर्वसामान्य शेतकऱ्यांमधून केली जात आहे. झाडे लावा झाडे जगवा या अर्थाचा आता पारोळा वन विभाग, कृषी विभाग, बांधकाम विभाग सखोल चौकशी करतील का? तसेच लाखो रुपयांचे झाड आज तोडून कोणत्या ठेकेदाराला दिले त्याची देखील सखोल चौकशी होणार का, अशी मागणी सर्वसामान्य शेतकऱ्यांमधून केली जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.